रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाचे सुंदर आणि मन प्रसन्न करणारे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी मी काढीन ग. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी मी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले मी दाट, त्या रांगोळीत रंग भरले मी दाट. गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. गणेशाची मूर्ती पूजीन, समोर कळस ठेवीन ग. गणेशाची मूर्ती पूजीन, समोर कळस ठेवीन ग. ठेवुनी मोदकाचे ताट, ठेवुनी मोदकाचे ताट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. दुर्वा फुले घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. दुर्वा फुले घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. जोडूनी जोडूनी दोन्ही हात, जोडूनी जोडूनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. पंच आरती काढली ग, दीप ज्योती लावली ग. पंच आरती काढली ग, दीप ज्योती लावली ग. ओवाळी गणेशाला मी आज, ओवाळी गणेशाला मी आज, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट, गणरायाची पाहत होते वाट. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.